जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा येथे कृषिमंत्री माणिकराव कोकाटे यांनी नंदुरबार जिल्ह्यातील आदिवासी शेतकरी, शेतमजूर आणि बहुजनांना विकासाचे आश्वासन दिले, असे असले तरी त्यांच्यावरील विविध आरोपांनी मात्र या दुर्गम भागातही त्यांची पाठ सोडलेली नाही. राष्ट्रवादी शरद पवार गटातर्फे शहादा डोंगरगाव रस्त्यावर चौफुलीवर कार्यकर्त्यांनी माणिकराव कोकाटे यांना काळे झेंडे दाखवून पत्त्यांची कॅट भिरकवण्याचा प्रयत्न केला. शहादा पोलिसांनी अटकाव करत राष्ट्रवादीच्या शरद पवार गटातील प्रमुख चार पदाधिकाऱ्यांना अटक केली आहे. शरद पवार गटातील कार्यकर्त्यांनी माणिकराव कोकाटे यांना शहादा डोंगरगाव चौफुलीवर काळे झेंडे दाखवून त्यांचा निषेध केला. यावेळी कार्यकर्त्यांनी माणिकराव कोकाटे यांच्या दिशेने पत्त्यांची कॅट भिरकावण्याचा प्रयत्न केला, मात्र पोलिसांनी वेळीच त्यांना ताब्यात घेतले. यात महिला युवती अध्यक्ष कविता सोलंकी, शांतीलाल साळी, आत्माराम नगराळे आणि कांतीलाल पावरा यांचा समावेश आहे. शहादा पोलिसांनी त्यांना मुंबई पोलीस ऍक्ट 68 अन्वये अटक करून कलम 69 अन्वये सुटका केली. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
मी जिल्हा युवती नंदुरबार जिल्हा अध्यक्ष, माझे नाव कविता सोळंकी. आज आम्ही पक्षाच्याकडून उभे होतो. मला अटक केली गेली. मला अटक करताना महिला वगैरे कोणीच नव्हतं. मला आपल्या पोलीस लोकांनी मला अटक केलेली आहे. याच्यावर काहीतरी तुम्ही कारवाई करावी. आमचे आंदोलन काहीच नव्हतं. आम्हाला फक्त कोकाटे साहेबांना पत्ते दाखवायचे होते, त्याच्या ऐवजी काहीच करायचं नव्हतं. कर्जमाफीसाठी, शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी आमचं हे आंदोलन चाललं होतं. शेतकऱ्यांना होणारा अत्याचार हा आम्ही त्यांना दाखवत होतो की काहीतरी त्यांना न्याय मिळावा म्हणून आम्ही ही प्रोसेस करत होतो. सगळेजण माझे पक्ष ना आम्ही तेच आंदोलन होतं आमचं. आमचं दुसरं काहीच उद्देश नव्हता त्यांना मन दुखवण्याचा.
आम्ही शहादा तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे आम्ही कृषी मंत्री कोकाटे साहेब यांना निदर्शने करण्यासाठी आम्ही भाऊतात्या पेट्रोल पंपच्या चौफुलीवरती सर्व कार्यकर्ते जमलो होतो. आणि कृषी मंत्र्यांच्या संदर्भामध्ये या आठवड्याभरामध्ये साऱ्या गोष्टी सर्व जनतेला समजलेल्या आहेत, त्या उघडकीस आलेल्या आहेत. अधिवेशन सुरू असताना त्यांनी विधानसभेमध्ये ऑनलाईन रमी गेम खेळत असताना दिसत होते, अशा प्रकारचा एक व्हिडिओ व्हायरल झाला होता. त्यानंतर हे सरकार सत्तेत आलं त्यावेळेला येण्याच्या अगोदर त्यांनी शेतकऱ्यांना शब्द दिला होता की सातबारा कोरा करू, कोरा करू अशा पद्धतीने म्हटलं होतं. आणि आता हा पाऊस मोठ्या प्रमाणात सगळीकडे पाऊस पडल्यामुळे शेतकऱ्यांच्या शेतामध्ये भरपूर पिकांचं नुकसान झालेलं आहे. ह्या परिस्थितीवर शेतकऱ्यांच्या बांधावर न जाता कृषी मेळावा घेऊन थोटांड काहीतरी करत आहेत आणि पूर्ण महाराष्ट्रभरात त्यांची चर्चा सुरू असताना ते पोलीस संरक्षणाने सगळीकडे फिरून आमच्या कार्यकर्त्यांना अडचणीत आणत आहेत. शहादा डोंगरगाव चौफुलीवर आंदोलन करत असताना आमच्या कार्यकर्त्यांना इकडे तिकडे पांगवण्यासाठी यंत्रणेने काम केलेलं आहे. आणि मंत्री महोदय जर असं पोलीस संरक्षण घेत असेल आणि जनतेसाठी जर आम्ही न्याय मागत असणार आणि अशा पद्धतीने जर आमच्यावर अन्याय होत असेल तर मग आम्ही जाब कोणाला विचारला पाहिजे? आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांना आमचा प्रश्न असेल की अशा मंत्र्याला तुम्ही आपल्या मंत्रिमंडळात ठेवणार का? एक जबाबदार मंत्री म्हणून, कृषी खात्याचा मंत्री म्हणून आणि जिल्ह्यामध्ये राजरोसपणे पोलीस प्रोटेक्शन घेऊन अशा पद्धतीने फिरणं हे पण योग्य नाहीये. तर त्यांना मंत्रिमंडळातून तात्काळ काढावं ही एक आमची प्रामुख्याने मागणी असेल. आणि त्यांनी मंत्रिमंडळातून बाहेर निघून त्यांना पत्ते खेळण्याचा जर शौक असेल तर त्यांनी पत्ते खेळावे, तसे आमच्या कार्यकर्त्यांना त्यांना पत्ते पण दाखवलेले आहेत.